शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका.
रविंद्र वस्त्रनिकेतनच्या लाडकी बहीण रक्षाबंधन सेलला भरघोस प्रतिसाद. रवींद्र वस्त्र निकेतनचा रक्षाबंधन सेल गेली आठ दिवस ग्राहकांचा तुफानी प्रतिसाद मिळवलाय. रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये ग्राहकांच्या होणाऱ्या गर्दीच्या संभावनेने रवींद्र वस्त्र निकेतननं जय्यत तयारी केली असून अनेक खास ऑफर्स ग्राहकांना शेवटच्या काही दिवसात उपलब्ध असणार आहेत. रक्षाबंधन सेल सुरू झाल्यापासून अनेक महिला, युवती व कुटुंबातील सदस्यांनी मनसोक्त खरेदी केली असून सेलमुळे मोठ्या प्रमाणात कपड्यांची खरेदी यावेळी ग्राहकांनी केल्याचं दिसून आले. सेलमध्ये सुद्धा अत्यंत दर्जेदार व ग्राहकांना परवडतील असे कपडे उपलब्ध करून दिल्याने ग्राहकांकडून समाधानाच्या प्रतिक्रिया आहेत. ग्राहकांचा वाढता ओघ पाहून रवींद्र वस्त्र निकेतनच्या स्टाफच्या संख्येमध्ये वाढ केली आहे. मोठ्या प्रमाणात सर्वत्र कपडे पाहावयास मिळत असल्याने ग्राहक हे मुक्तपणे खरेदीचा आनंद घेत होते. अत्यंत कमी किंपणीत कम किमतीत रक्षाबंधनासाठी ही सुवर्ण संधी असल्याने ग्राहकांचा मोठा कल आज रवींद्र वस्त्र निकेतनच्या शाखांमध्ये दिसून आला. यावेळी अतिशय दर्जेदार वस्त्रे व रवींद्र वस्त्र निकेतनने व्यवसायातून आपली विश्वासार्हता टिकवली असल्याचं ग्राहकांच्या प्रतिक्रियांमधून दिसून आले. आपल्या ग्राहकांना सोयीचे ठरावे यासाठी रवींद्र वस्त्र निकेतनने ग्राहकांच्या सोयीसाठी आपल्या शाखा सुरू केल्यात. सध्या या सर्वच शाखांसहित सलगरे येथील मुख्य शाखेमध्येही हा सेल सुरू आहे. दिनांक नऊ ऑगस्ट पासून ते एकवीस ऑगस्ट पर्यंत लाडकी बहीण रक्षाबंधन सेल सुरूच राहणार असून सर्वच ठिकाणी फ्रेश स्टॉक उपलब्ध असून ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन रवींद्र वस्त्र निकेतनच्या वतीनं करण्यात आलंय. S K news Marathi, Sangli.
Ravindra वस्त्र निकेतन हे खूप मोठं शॉप आहे सलगरेमधून. अ, तर आम्ही आहेरासाठी साड्या घेतलेल्या आहेत इथे आणि आम्ही खूप अ, आधीपासून येतोय म्हणजे. आणि आता रक्षाबंधनसाठी इथे लाडकी बहीण सेल चालू आहे. अ, भरपूर व्हरायटी भेटेल तुम्हाला सिल्कमध्ये. दहा हजार अ, ची साडी तुम्हाला चोवीसशे पंचवीसशेच्या रेंजमध्ये भेटते. ऑफर आहेत भरपूर, तुम्ही लाभ घ्यावा इथे. छान भेटतात साड्या.
आम्ही वर्षातून किमान एक चार वेळा तर येतोय, प्रत्येक वेळा येतो इथं, दरवर्षी येतोय. मी जवळजवळ एक दहा वर्षापासूनचा इथला कस्टमर आहे. संपूर्ण कुटुंबाची खरेदी, लहान मुलं असू दे, मोठ्यांची असू दे, स्त्रियांची असू दे, आमच्या असू दे, जेंट्स कपडे तर उत्तमच मिळतात, काय प्रॉब्लेम नाही. आणि वर्षाला किमान एक लाख रुपये तर माझा तर खर्च होतो इथे या दुकानामध्ये आणि अगदी चीप रेट आहेत आणि बदली वगैरे सगळं मिळते. म्हणजे समजा कपडे जरी पसंत नाही पडले तर आठ दिवसात आम्हाला बदलून द्यायची व्यवस्था आहे आणि अगदी एकदम चीप रेटमध्ये आहे. त्यामुळे आम्हाला या दुकानाचा भरपूर फायदा होतो. ते आहेत की रक्षाबंधन सेलमुळं नाही भरपूर सेल साड्यामध्ये तर भरपूर आहे. बहिणींना वगैरे साड्या घ्यायच्या तर आम्ही इथूनच घेऊन जातोय सगळ्या. आणि वार्षिक सगळी खरेदी आम्ही कपड्यांची पूर्ण अंडरपॅन्ट बनियनपासून जे संपूर्ण मोठी खरेदी आहे, आमचा लग्नाचा किंवा कुठला वास्तुशांतीचा कार्यक्रम असेल, सगळे आम्ही इथे खरेदी करतो.